शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज बारा एप्रिल वार शुक्रवार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सेलू येथून आली आहे एक आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सेलू येथून काय ताजी आनंदाची बातमी आलेली आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना या बातमीचा लाभ होणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की सद्यस्थितीला जो राज्यभरात असलेला अवकाळी पाऊस होत आहे तर याचा परिणाम उद्यापर्यंत आहे. तरी आपण आपले जे काही पीक असेल तर ते आपण व्यवस्थित झाकून ठेवावे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. त्याचबरोबर एक महत्त्वाची माहिती शेतकऱ्यांसाठी सांगतो, जे की सर्वांना महत्त्वाची आहे. पिकांची नोंद करतानाच आता जी I S नकाशा राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये मिळेल सुविधा, एकाच ॲपमधून होणार नोंदणी. मित्रांनो, शेतकऱ्याला तो लागवड करीत असलेल्या क्षेत्राची व पिकाची अचूक नोंद करता यावी यासाठी राज्याच्या भूमी अभिलेख विभागाने उन्हाळी हंगामासाठी चौतीस तालुक्यामधील साडेतीन हजाराहून अधिक गावातील शेतकऱ्यांना त्यांच्या लागवड केलेल्या गटाचा नकाशा उपलब्ध उपलब्ध करून देऊन देण्याचे ठरले आहे. त्यामुळे कोणत्या क्षेत्रात किती लागवड झाली आहे याची अचूक माहिती डिजिटल क्रॉप सर्वे या पीक ॲप पाहणीसाठी ॲपमध्ये नोंदवली जाणार आहे. मित्रांनो, पंधरा एप्रिलपासून नोंदणी सुरू. मित्रांनो, गेल्या वर्षी उन्हाळी हंगामातील ही पीक पाहणी एक मार्चला सुरू करण्यात आली होती. यंदा शेतकऱ्यांना ही नोंदणी पंधरा एप्रिलपासून सुरू करण्यात येणार असल्याचे तांबे यांनी यावेळी स्पष्ट केले. खरीप आणि र रब्बी हंगामाच्या तुलनेत उन्हाळी हंगामात पिकाची लागवड कमी प्रमाणात असते. वळूया पुढील बातमीकडे. शेतकऱ्यांसाठी सेलू येथून बातमी आहे की तुरीमधून शेतकरी मालामाल, गाठला साडे अकरा हजारांचा टप्पा. सेलू बाजार समितीत उच्चांकी दर, उत्पादन घटीचा दिसला परिणाम. बघूया सविस्तर. शेतकरी मित्रांनो, खरीपातील तुरीचे पीक बहरत असतानाच पावसाने खंड दिल्याने तुरी पिकाचे कमालीचे उत्पादन घटले. यामुळे बाजारपेठेत आवक कमी होत असून तर तूर उच्चांकी भावाकडे वाटचाल करत आहे. दरम्यान सेलूत तुरीला अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल भाव आहे. एकीकडे सोयाबीन कापसाचे भाव पडले तर दुसरीकडे तुरीचे भाव वाढत असल्याने शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. सेलू तालुक्यात सिंचनाच्या सोयी अपुऱ्या असल्यामुळे पावसाच्या पाण्यावर शेतकऱ्यांना अवलंबून राहावे लागते. खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन, तूर आदी पिकावर तालुक्यातील शेतकऱ्यांची आर्थिक मदार अवलंबून आहे. या पिकाच्या उत्पादनावर शेतकऱ्यांचे वर्षाचे आर्थिक बजेट अवलंबून आहे. त्यामुळे सर्वाधिक क्षेत्रावर कापूस, सोयाबीन व त्यानंतर तुरीची लागवड केली जाते. यावर्षी मान्सून वेळेवर दाखल झाला होता, त्यामुळे खरीपाच्या पेरण्या वेळेत आटोपल्या होत्या. त्यानंतर अधूनमधून पाऊस पडल्यानंतर खरीप हंगामातील पिके बहरत आली होती, परंतु ऑगस्ट महिन्यात पावसाने मोठा खंड दिला होता. पांढऱ्या तुरीला अकरा तर लाल तुरीला जवळपास साडे अकरा हजार रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. उत्पादन मात्र घटले. अत्यल्प पावसामुळे खरीप हंगामातील पिकाचे उत्पादन तालुक्यात निम्म्याने कमी झाल्याची स्थिती आहे. तर विहीर बोरचे पाणी आटले आहे. तसेच निम्न दुधना प्रकल्पात जेमतेम पाणीसाठा असल्यामुळे रब्बी हंगामातील पिकांनाही पाणी मिळाले नाही. त्यामुळे हरभरा, गहू आदी पिकांना फटका बसला आहे. परंतु तुरीच्या भावात वाढ होत असल्याने तूर उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. चार हजार क्विंटलची आवक. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागील एक महिन्यापासून तुरीची आवक सुरू झाली आहे. सुरुवातीला तुरीचे भाव कमी होते, मात्र मागील आठ दहा दिवसापासून तुरीच्या भावात वाढ झाली आहे. सद्यस्थितीत चार हजार क्विंटल तुरीची आवक झाली असून उत्पन्न घटल्यामुळे आवक कमी झाल्याचे दिसून येत आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी सेलूमधून ही बातमी आहे. नक्कीच व्हिडिओ आवडल्यास please like, subscribe, comment, share करा. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.